गणेश उत्सव दोन दिवसांवर असताना अथर्व सुदामाने हिंदू मुस्लिम ऐक्यासंदर्भात एक व्हिडिओ ट्विट केला आणि त्यामध्ये सुदामेच्या या व्हिडिओनंतर हिंदुत्ववादी आक्रमक झाले. तर नक्की असं अथर्व सुदामेच्या व्हिडिओमध्ये काय होतं? रील स्टार आणि कंटेंट क्रिएटर अशी ओळख असलेला अथर्व सुदामेने एक व्हिडिओ पोस्ट केला. पुढच्या काही तासातच तो व्हिडिओ डिलीटही केला. तर नक्की का असं करण्यात आलं? गणेशोत्सव दोन दिवसावर असताना अथर्व सुदामेने हिंदू मुस्लिम ऐक्याबद्दल एक व्हिडिओ ट्विट केला. सुदामेच्या या व्हिडिओनंतर हिंदुत्ववादी नेते आक्रमक झाले. त्यांनी सुदामेला ट्रोल केलं तर काही नेत्यांनी सुदामेला साथ दिली. मात्र प्रश्न हा सुद्धा आहे, अथर्व सुदामेने व्हिडिओ नक्की डिलीट केलाच कशाला? अथर्व सुदामे तुम्ही सोशल मीडियावरती सक्रिय असाल तर तुम्ही हे नाव नक्कीच ओळखत असाल. आघाडीचा कंटेंट क्रिएटर, यूट्यूबर अशी त्याची ओळख आहे. अथर्व सुदामे राज ठाकरेंचा विशेष लाडका. याच अथर्व सुदामेने आता गणेश उत्सव तोंडावर असताना एक व्हिडिओ पोस्ट केला होता. हा व्हिडिओ होता हिंदू मुस्लिम ऐक्याचा. अथर्व सुदामेने हा व्हिडिओ पोस्ट करताच हिंदुत्ववादी अथर्व सुदामेच्या विरोधात प्रचंड आक्रमक झाले. त्याला धमकीचे फोन येऊ लागले. हिंदू मुस्लिम ऐक्याची अक्कल शिकवू नको, तू करमणूक कर आणि स्वतःचं पोट भर, असं म्हणत हिंदू महासंघानं अथर्व सुदामेला बजावलं. हा सगळा गदारोळ झाल्यानंतर अथर्व सुदामेने तो व्हिडिओ डिलीट केला आणि कुणाच्या भावना दुखावल्या असेल तर माफीसुद्धा मागतो असं सुद्धा त्याने म्हटलं. तर अथर्व घाबरतोस कशाला आणि माफी मागतोस कशाला असं म्हणत काही जण अथर्वच्या बाजूने मैदानात उतरलेत. हिंदू मुस्लिम विषद्वेषाच्या काही कुठल्याही समाजाबद्दल, धर्माबद्दल द्वेषाच्या पोस्ट कुणी केल्या तर त्या डिलीट करायला हव्या आणि अशा पोस्ट करणाऱ्यांवर कारवाईही करायला हवी. पण हिंदू मुस्लिम ऐक्याबद्दलची पोस्ट डिलीट करावी लागत असेल तर हा काळ किती भयंकर आहे आणि समाज म्हणून आपण कुठे चाललो आहोत याचा प्रश्न प्रत्येकानं प्रत्येकाला विचारला पाहिजे. ज्याला जिथून गणपती मूर्ती घ्यायची असेल तिथून घ्यावी, पण तिथून मूर्ती विकत घेऊ नका हे सांगण्याचा अधिकार कुणालाही नाही. कोल्हापुरात मशिदीवर गणपती आहे. वारीमध्ये तुकोबांच्या पालखीचा पहिला मुक्काम अनगडाळ शाह बाबांच्या दर्ग्यात असतो. पंढरीच्या वारीत सहभागी होणारे अनेक मुस्लिम वारकरी आहेत. आषाढी एकादशी आणि बकरी ईद एकत्र आले तर गावागावामधला मुस्लिम समाज दुसऱ्या दिवशी कुर्बानी देतो. गावागावातले सण हिंदू मुस्लिम एकोप्यानं साजरे करतो. अठरा पगड जातींचा आणि सगळ्या धर्माचा आदर करणारा महाराष्ट्र एकोप्याने आणि आनंदानं नांदतोय. सुसंस्कृत महाराष्ट्राची ही सुंदर वीणा उसटण्याचं कटकारस्थान कोण आखतंय असा प्रश्न अनेकांना उपस्थित होतोय. तर अथर्व सुदामेचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर अथर्व सुदामेने जो व्हिडिओ बनवला त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.